तर कसं काय मंडळी, this is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं एका न्यू ब्लॉगमध्ये एका नवीन दिवशी. आज आहे पाचवा दिवस इन dehradun. आम्ही काल रात्री इथे शिफ्ट झालो. हा होता आपला नवीन स्टे झोस्टेलमध्ये, zostel mussoorie. तर इथलं मी रूम टूर तुम्हाला दाखवायची विसरलो काइंड ऑफ, कारण आल्या आल्या आम्ही जे पडलो ते खूप जरा विचित्र दमलेलो आणि मग बाहेर पण जायला लागलं. त्यामुळे मी आता तुम्हाला एक शॉर्टमध्ये दाखवतो की कसा रूम होता. थोडासा मेसी आहे पण थोडा ॲडजस्ट करून घ्या. हे बाहेरचा एरिया होता. हा रूम नंबर आहे 305. इथून असं यायला होतं. बाय the way हे झॉस्टेलच आहे. हे झॉस्टेलचे नॉर्मल डॉम रूम्स आणि साधे बेसिक रूम आहेत. आज आम्ही हा रूम सोडून इथे एका रूममध्ये शिफ्ट होणार आहे. बेसिक टू म्हणजे नॉर्मल बेडरूम असतो तशा टाईपमध्ये, पण हा जरा रिक्रिएशनल रूम म्हणून थोडा फॅन्सी रूम होता काइंड ऑफ. तर इथे प्रायव्हेट बाल्कनी, मस्त असा प्रायव्हेट रूम व्ह्यू होता समोर. ह्याच्यासारखा फक्त अजून एक रूम आहे बाजूला आणि असा एंट्रन्स. आता आम्ही ॲक्च्युली इथून निघायच्या तयारीमध्ये आहे, त्यामुळे सगळं पॅकिंग वगैरे करून बसलो आहे. बट हे असं इथे पाणी, कॉफी सगळं होतं, लाईट्स, एस्थेटिक लाईट्स, बाकी TV होता मस्त मोठा, मिरर, एक वॉर्ड्रोब टाईप होतं ओपन आणि बेसिक असं बाथरूम, असा या टाईपचा व्ह्यू होता. हाच असा एक्झॅक्ट फोटो बघून आम्ही ह्याच्यावर booking.com और मेक माय ट्रिप समथिंग त्या दोन्हीपैकी काहीतरी असं आम्ही हे बुक केलेलं. सो येस, हा एक रूम होता. आणि आता आज जो आम्ही ज्या रूममध्ये शिफ्ट होणार आहे ते पण झॉस्टेलमध्येच आहे, तर ते मी तुम्हाला आता पुढे दाखवतो. आता सकाळचे वाजलेत 9 आणि आम्ही खूपच लवकर उठलो, कारण आम्ही रात्री जास्त लेटपर्यंत जागत नाही आहे, लवकर झोपतो आहे. थंडीमुळे पण झोप येते लवकर, सो लवकर झोपतो आहे, लवकर उठलो 6:30-7 वाजता, रेडी झालेलो आहे. आता डायरेक्ट जातो आहे ब्रेकफास्टला आणि मग आपण शिफ्ट होऊया. तेव्हा मी तुम्हाला आधीच तो दुसऱ्या रूमची टूर देईन. पुढे बघा. Bye room. हा असा एक ग्राउंड लेवलचा कॉरिडॉर आहे, तिथे तुम्ही रेस्टॉरंट बघितलं. इथे एक गेमिंग झोन आहे, तो असा आहे.
तर ही ॲक्च्युली उलटी आहे, वर सगळ्यात टॉपला ह्याचं रिसेप्शन आहे आणि खाली खाली -1, -2, -3 असे फ्लोर्स आहेत. सो हा आहे सेकंड. आणि आत्ता मी ज्या रूममध्ये शिफ्ट होणार आहे तो आहे फर्स्ट वर, म्हणजे त्यांच्यासाठी -1. सो इकडे 106. हा आहे आपला दुसरा रूम, छोटासा room but cute teal interior. बघूया काय काय. छोटंसं डेस्क आणि खुर्ची.
इथे तर ते हे तिकडे नव्हतं होतं.
काय हां मग होतं, मग मग कॉफी कशाला होती तिकडे वेडे?
अरे पण गरमच केलं नाही आपण पाणी.
केलं नाही बट होतं. TV, एक छोटासा कबट, आमचं सामान ऑलरेडी आलंय, साईड टेबल्स, मिरर आणि मेन पार्ट मस्त अशी प्रायव्हेट गॅलरी. वाव, मला ॲक्च्युली ह्याचा फील बेटर वाटतोय. ते बघा आपण तिकडे होतो, बट ह्याचा हा सगळ्यात ऑलमोस्ट हा टॉपच फ्लोअर आहे, म्हणजे ह्याच्यावर डायरेक्ट रिसेप्शनच आहे. वाव, बेड पण मस्त आहे. इकडे बाथरूम आहे, छोटंसं बाथरूम, छान.
चिगडी चिगडी.
आता आपण आलोय भट्टा फॉल्सच्या इथे. आता आपण खाली जायला डायरेक्ट ॲक्च्युली रस्ता आहे, बट मी चाललोय ह्या रोपवेने, जरा थोडासा नवीन एक्सपिरियन्स म्हणून इथे आहे रोपवे टू bhattafalls. बैठेंगे क्या चार चार?
लोकल ट्रेन মতো হ্যান্ডেলও আছে। শিয়ালদা শিয়ালদা।
ते तिथे वर ते
জল পড়ছে ওই যে, এই যে ডান দিকে,
হ্যাঁ, ওই যে ফলস, ওই যে ফলস,
ते ब्लू ब्लू आहे सगळं तिथे.
এই যে নিচে পড়ছে পুরোটাই।
ওই যে উপরে দেখো না, উপরে দেখো ওইদিকে।
ওই যে উপর দিয়ে আসছে।
হ্যাঁ।
তাহলে আমাদের উপরে নামাবে কোথায়?
ते बघा, तिथून वरनं आपण आलो खाली, इथून इथपर्यंत. हो, <laughs> इथून रोड सुद्धा आहे खाली येण्यासाठी. मग इथपर्यंत पार्किंग असतं, मग तिथून तुम्हाला थोडंसं खाली उतरून यायला लागतं, जे ॲक्च्युअल फॉल्स आहे नॅचरल त्याच्याकडनं. बट इथे बाकी मग ॲक्टिव्हिटीज अशा ॲडव्हेंचरवाल्या खूप साऱ्या आहेत. हे सायकलवाला पार्ट आहे, तिथे वर रॉक क्लाइम्बिंग आहे, हॉन्टेड हाऊस आहे इकडे. <laughs> हा, हे बघ ना, खाली पण आहे.
शकतो. हा रे, ये आयटम अच्छा है.
हे ॲक्च्युअल फॉल्स आहेत. आणि बघा, हा डोगो घेऊन आलाय कोणतरी.
ए, ते बघ डॉगो.
पण फॉल्सच्या मध्ये मध्ये ॲक्च्युअल बघा बसून खायला जागा आहेत आणि तिथे आपण आपलं जे काही कॅफेटेरिया आहे तिथनं काही पण घेऊन खाऊ शकतो.
ए, तिथे कोण नाही तोपर्यंत जायचं का?
हो, जाऊया चल. इथेही खाली लोक बसली आहेत पाण्यामध्ये बसून खाण्याची मजा घेत आहेत.
बापू.
तिकडे उतरून ते वर पण जाऊ शकतो अजून. ठीक आहे, तर काय नाही, कुठे <laughs> कुठे बसायचंय? इथे बसायचंय. Order first, seating second. Different experience आहे. इकडे ऑर्डर करा काय पण, जे काही छोटे छोटे शॉप्स दिसत आहेत इथे पण आहे, तर वर पण आहेत, एंडपर्यंत शॉप्स आहेत. तो मेन एंड हे आहे बघा, तिथे दिसतंय हे पाणी, हे आहे मेन वॉटरफॉलची स्टार्ट. पायवर केलेले आहेत पॅन्टचे. आता जाऊया. थंड. <laughs> और जाओ पाणी में, और जाओ. वर पाय घेऊन बसायला लागतंय वाटतं आता. मजबूत थंड आहे पाणी, बट खाजच आहे ना, तर जायचं मग.
तुला तिकडे जायला लागेल.
कसं वाटतंय?
असे पाय ठेवून बसायला लागणार आहे.
हा, थंडा पाणी. हिमाचलची आठवण झाली. हिमाचलच्या video मध्ये आपण गेलेलो ह्याला मिनी थायलंडला, तेव्हा पण असंच पाणी होतं, ते जरा जास्त थंड होतं.
ते खूप जास्त
तुम्हाला मी दाखवेन इथे लिंकमध्ये बघा त्याचा video. बट हे थोडा बेटर आहे, थोडा बेरेबल थंड आहे. हा.
काय मग
पायवर ठेव बाबा, पाय पांढरे पडतील जाईपर्यंत. काय होतंय? हा, क्या हो रहा है? <laughs> मजबूत मजबूत थंड पाणी आहे, थंड. टाकून राहिलो पाय तर एवढं वाटणार नाही थोड्या टाइम नंतर. माझी पॅन्ट नाही भिजवायची मला.
मला कोणतीच पॅन्ट नाही भिजवायची, कोणतीच पॅन्ट नाही भिजवायची.
प्रत्येक प्लॅटफॉर्मवर एकेका दुकानाचा कब्जा आहे. मेन भट्टा फॉल तुम्ही आला तर इथे खूप गर्दी बसेल, तुम्हाला कधी पण या, कारण इथे ऑलरेडी ह्या ज्या छोट्या छोट्या स्टॉल्स आहेत त्यांनी सगळी जागा काबीज करून ठेवली आहे. बट स्टील इथे पोहायला आणि थोडं लोक मजा करायला तरी वेळ आहे, जागा आहे. वरपासून पण आपल्याला एक झिपलाईनची पण हे दिसतेय, ते पण आपण करू शकतो. हे डायरेक्ट I guess तिथे कुठेतरी जातं आणि मग खाली I guess ते ॲडव्हेंचर पार्कवाला तर आहेच. ते आता सध्या या पॉईंटवर खूप गर्दी व्हायला लागली आहे, तर आता इकडनं निघूया पहिलं. तुझ्याकडे बघतोय. <laughs>
डोळे साफ कर,
डोळे छान आहेत.
साफ कर.
नाही.
<laughs> बोटिंगसाठी लेक बनवलेला आहे मस्त. रेन डान्स आहे. बोटिंगसाठी लेक आहे. इथे स्विंग आहे, तो काय म्हणतात ह्याला माहिती नाही. हे आहे दोन. इथे ते छोटंसं डॉज बुल डॉज करायचं ते आहे आणि इथे ट्रॅम्पोलिनवाली जंप आहे. अरे सोडत नाही त्यांना, डिवसतोय. <laughs> सो अशा ॲक्टिव्हिटीज तर खूप साऱ्या आहेत. 250 रुपीजचं तिकीट आहे रोपवेने खाली यायला आणि परत वर जायला, बोथ वेज. त्याच्यामध्ये तुम्हाला ॲडव्हेंचर पार्कमध्ये जे काय आहे ते जसे वेगवेगळे चार्ज देऊन करायला मिळतात. ही अशी प्रत्येक गेम्सची रेट लिस्ट आहे. सौम्या करायला चालली आहे जायंट स्विंग एकटीच, कारण माझी तर फाटते, मी नाही करत. सिंगल असेल तर ते स्टाफमधलं कोणतरी बसतं असं.
परत करायचं मला, मला परत करायचंय.
<laughs> परत करायचंय. इकडनं डायरेक्ट पार्किंग मध्ये पाठवायला सांग ना त्यांना.
50,000 मध्ये.
कसं वाटलं मग? आमची डेअर डेव्हिल सौम्या उडणार आहे. <laughs> कैसा लगा?
Not that great.
Not that great.
Give. Ah.
Saumya, हे गोल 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 जे झिपलाईन आहे, झिपलाईन कोस्टर, ते करायला गेली आहे. <laughs>
<laughs>
<laughs> कैसा लगा?
मजा आ गया.
फास्ट होता.
मस्त होतं, फुल क्रेझी. असं जे टर्न टर्न होते ना, असं वाटत होतं सुटलं, आता गेलो.
हा. <laughs>
<laughs> माझ्या खुजलीचं मेडल
लागलं कसं बघ हँडल.
आहे ना. हे ते सायकलिंग आणि नॉर्मल झिपलाईन एवढं स्लो असतं ना की बोर होऊन जातं. हे मस्त होतं आत्ताच.
हे बघ ना, इथून असं धरणासारखं बनवलेलं आहे रे. मला वाटतं पाणी हे अख्खं पण येत असेल इकडे.
तिकडे ती हट बघ, हट नाही काय ते कॅम्पिंग.
हा, कॅम्पिंग टाईप केलंय.
खूपच गरम आहे.
कैसा है?
It is nice.
Good. Himalayan trout fish.